आज आमच्याकडं पाऊस पडायला आहे बघा अचानकच पाऊस आलाय ऊन पण आहे आणि अचानकच पाऊस पडायला पाच डिसेंबर गुरुवार मार्गशीस महिना पहिला गुरुवार आहे आणि पहिल्या गुरुवारीच पाऊस गुरु पडायला आहे सूर्य आहे आणि पाऊस बी पडा बिळा काय तू पहिला गुरुवार आहे मार्गदेश महिन्याचा आणि पूजेची तयारी चालू आहे आता पूजेचं कळस सजवले पाच फळाचं झाडाची पाच पानं वगैरे ठेवून सजवले मुळे घेऊन वाढला फळ आणले तांदूळ आहे आरतीचं सगळं सामान सगळं पूजेची तयारी चालू कळश ठेवायला तांदूळ गाठले खाली आता कळश ठेवले

फळ ठेवायला पानं ठेवलेत वहिनी आता त्याच्यावर तांदूळ घालून मग फळ पाच फळं पाच पानावर ठेवणारे जराकड जग्र गेली वड கவட்ட <laughs> பார்த்தா <laughs> <laughs>

దీప్డ వంద <inaudible> पण ती मध्ये तेल घातले आता आता आरतीचं मध्ये तेल घालून आता दिवा लावणार

सापसा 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 काय आहे असं सजलेलं आहे रांगोळी काढून झाले आता महिनींच <coughs> दिवा लावलाय आता पूजेची पूर्ण तयारी झाली थोड्याच वेळात आता मार्गशीर्ष महिन्याचं लक्ष्मीवर पुस्तक वाचते वहिनी आता इकडे निवड बी ठेवले इकडे पंचामृत ठेवले वहिनीने लावले लावलेले आता वहिनी आता पुस्तक वाचायला बसतात आहेत पुस्तक वाचून झाले आता आणि आता आरतीची तयारी आहे गणपतीची आणि लक्ष्मीची आरती म्हणणार आहेत Ya que más... దర్ే మన కమనా జయ దేవ జయ సంసారి అనాథనా అంబే కరుణా విస్తరి మరణాకే వారి హరి పడలో సంకటవారి జయ దేవి జయ మారి తి झाले आता

可以，他跟你。